नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनात उपस्थित झाला की सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. हा सवाल ज्या पद्धतीनं आपल्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं कुठेतरी हा सवाल माझ्यासुद्धा मनात उत्पन्न झालाय. आज चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारता झालाय की सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणखीन आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर या प्रश्नाचा मतितार्थ बघितला तर सध्याच्या कंडिशनला मागच्या 48 तासामध्ये जी घडामोड घडली ही मोठ्या प्रमाणात आता बांगलादेश भारताकडून कांदा खरेदी करत आहे. तब्बल 5.5 महिन्यानंतर बांगलादेशने भारतातून कांदा खरेदी सुरू केली आहे आणि बांगलादेशची जी कांदा खरेदी आहे जी मागच्या 8-10 वर्षामध्ये सप्टेंबर महिन्यात झाली त्याच्यापेक्षा दीडपट ते दुप्पट कांदा खरेदी बांगलादेशकडून यंदाच्या वर्षी सप्टेंबर महिन्यात होताना दिसू शकते. दुसरीकडे दरवर्षी सप्टेंबर महिन्यात कर्नाटकमधून कांद्याची आवक खूप मोठ्या प्रमाणात होते, पण यंदाच्या वर्षी ही असणारी आवक 50% घटण्याची शक्यता आहे.
त्यानंतर आपण जर बघितलं तर आता सप्टेंबर महिन्यात उत्तर, पश्चिम, दक्षिण, मध्य, पूर्व, ईशान्य सगळीकडचा श्रावण महिना हा संपुष्टात येणार आणि कुठेतरी याच्यामुळं सुद्धा कांद्याच्या बाजारभावाला बऱ्यापैकी आधार मिळताना दिसणार आहे. आणि एक मुद्दा मी आपल्याला सुरुवातीपासून सांगतोय की उन्हाळ्यामध्ये जो पाऊस कोसळला, अवकाळी पाऊस, त्यामुळं उन्हाळी कांदा जो आहे तो जास्त प्रमाणात सध्या शिल्लक नाही. ओव्हरऑल या सिच्युएशनचा विचार केला तर मग कुठेतरी सप्टेंबर महिन्यात कांदा बाजारभाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती दिसत आहे. यामुळे कांद्याचा बाजारभाव हा सप्टेंबर महिन्यात 3000 पार होण्याची शक्यता दाट दिसत आहे. पण जर सगळं काही व्यवस्थित घडलं आणि अति अनुकूल परिस्थिती आली तर कांदा बाजारभाव 4000च्या आसपास सुद्धा पोहोचताना दिसू शकतो. अशा परिस्थितीत मग कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येणं साहजिक आहे. तर तुम्हाला सांगतो, सप्टेंबर महिना अत्यंत फायदेशीर असल्यामुळे सप्टेंबर महिन्यात 2500 पार कांदा बाजारभाव गेला की तिथून पुढे आपल्या सर्वांना प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री ही करायची, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार आहे 100% फायदा. पण एकच भाव धरून बसू नका की मी या दरावरती विकेल, कारण कसं आहे, भाव हे फ्लेक्सिबल आहेत, बदलत राहतात, सगळं आपल्या हातात नाही आहे. म्हणून आपल्या हातात एवढंच आहे की प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची. भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. आणि व्हिडिओ आपल्याला नक्की आवडले त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi shetiवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.